मी बजरंग सत्वशिला मनोहर सोनोने लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमतेचे आणि भारतीय एकतेचे निराधाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते मी नेकीने पार पाडी जय शिवराय जय किसान जय महाराष्ट्र श्री ओमप्रकाश गोपाल सिंग अलियास पवन राज निम्बालकर